नमस्कार, आप सभी का स्वागत है हमारे न्यूज चैनल उज्जवल महाराष्ट्र में। आप देख रहे हैं उज्जवल महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज। आज की सबसे बड़ी खबर देखते रहिए।
आज क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णवी जयंती थाटामाटात संपन्न होत आहे आणि या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त आज या ठिकाणी आपण सर्व जमलो आहोत. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले कसारा गावचे पोलीस पाटील आदरणीय अशोकजी कर्डक साहेब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय भगत साहेब, त्याचप्रमाणे आमचे पॅन्थरचे कार्यकर्ते विष्णूजी सोनवणे साहेब आणि सर्व सावित्रीच्या लेकी आमच्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ताच आगमन झालेले आमचे कुंदन भाऊ जाधव आणि सर्व जयंती कमिटी या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. थोड्याच वेळात जयंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. यांना घ्या ना. वीर महात्मा ज्योतिराव फुले नगरमध्ये सालाबादाप्रमाणे साजरी होत आहे आणि ही जयंती जयंती कमिटी दोन हजार पंचवीस यांच्या वतीने साजरी होत आहे. आपण कोणताही कार्यक्रम सुरू करत असताना कार्यक्रमाला एक नियंत्रक म्हणून आपण अध्यक्षांची निवड करत असतो, म्हणून आजच्या देखील कार्यक्रमाला आपण अध्यक्षांची निवड करत आहोत. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले कसारा गावातील ज्येष्ठ रहिवासी, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते, पॅन्थरपासून रिपाईपर्यंत आजपर्यंत त्यांचा प्रवास, त्याचप्रमाणे एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आदरणीय रवींद्रजी शेजवळ साहेब हे आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी त्यांना विनंती करतो. बोला.
उपशाखा महात्मा फुले नगर जयंती कमिटी दोन हजार पंचवीस यांच्याद्वारे अनुमोदन आहे.
आजच्या या क्रांतीवीर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्तानं आपण जी काही सभा आयोजित केलेली आहे, सभेचं प्रयोजन नंतरवरती आपल्या महात्मा फुले हॉलमध्ये आहे, परंतु छोट्याशा या कार्यक्रमाला अध्यक्षस्थान दिले ते मी आपणा सर्वांच्या वतीनं स्वीकृत करतो असं जाहीर करतो.
धन्यवाद सर. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी शेजूळ साहेब हे तथागत भगवान बुद्धांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील अशी त्यांना विनंती करतो. कसारा गावचे पोलीस पाटील आदरणीय अशोकजी कर्डक साहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील अशी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे कसारा ग्रामपंचायतचे नगरसेवक आदरणीय नारायणजी पेडेकर साहेब हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील. या ठिकाणी आत्ताच उपस्थित झालेल्या वार्ड क्रमांक सहाच्या नगरसेविका आदरणीय सुषमा गणेश घारे या माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील. मागे टाका धार.
नंतर नंतर घ्या करून.
त्याचप्रमाणे आर पी आयचे ज्येष्ठ नेते आदरणीय अनिलजी जगताप साहेब हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करतील अशी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी आदरणीय कुंदनजी जाधव साहेब, बी जे पी शहापूर तालुका अनुसूचित जाती अध्यक्ष या ठिकाणी अगरबत्ती प्रज्वलित करून वातावरण सुगंधमय करतील. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे कसारा गावचे उपसरपंच माननीय शरणजी शरदजी वेखंडे साहेब यांचे आगमन झालेलं आहे.
मी करतो ना, तुम्ही स्वागत.
क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले.